नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आज आलो आहे अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. तर आज आपण तुम्ही बघू शकता आज कोबी आणलेला आहे आणि कोबी ही व्हरायटी आपण अं, वीर ही व्हरायटी लावलेली आहे. काल अं, आज कोबीचं मार्केट आहे चाळीस पन्नास रुपयांनी मागू राहिले, पण आपण साठ रुपयांनी लावून धरले, पण पन्नास रुपयांनी जाईल. बारा गड्डे आहेत. अं, आता पहाटे पाच वाजता आपण आलेलो आहे आणि आता मार्केट तुम्ही बघू शकता चालू झालेलं आहे. आता बघूया आता कोणकोणता माल आलेला आहे आपण मार्केटमध्ये. कुठून आणली काकडी? मोर्चाडी विठा. मोर्चेवारी विट्यावरून. काय नाव आहे आपलं?
गणेश खेताडे.
गणेश खेताडे यांनी आज विठ्यावरून काकडी आणली.
खेताडे.
तुम्ही बघू शकता. काय काय रेंजनी गेली आज?
काय शंभर.
शंभर रुपये आज काकडी. आज का बरं शंभर रुपयांनी गेली?
बदला माल शंभर, सुपर तीनशे.
सुपर तीनशे, बदला माल शंभर आहे आज. आणि त्यानंतर आता टोमॅटो बघू शकता, टोमॅटो एकदम भारी माल आहे. अं, कुठून आलाय माल?
मोर्चेवाडी.
मोर्चेवाडीवरून आला का? अं, काय झाली?
तीनशे रुपयाने दिले ते.
तीनशे रुपयांनी दिले.
पंचवीस कॅरेट आणले होते, एकच बाकी राहिले.
किती कॅरेट आणले होते?
पंचवीस कॅरेट आणले.
पंचवीस कॅरेट आणले होते, तीनशे रुपयांनी गेले का? सुपर माल आहे, गोळा माल आहे.
सुपर माल हा, बोळा माल. गावठी सफरचंद.
तुम्ही गावठी सफरचंद आहे बघा तुम्ही मित्रांनो. टोमॅटो बघू शकता, एकदम छान असं भारी.
दहा सत्तावन्न व्हरायटी सांगा.
कोणती व्हरायटी लावली?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न आहे का ही? आणि काय नाव आहे आपलं?
रवी शेळके.
रवी शेळके यांनी मोर्चेवाडीवरून टोमॅटो आणले. मार्केटमध्ये फरशी आलेली आहे. अं, फरशी काय मागू राहिली आता? दोनशे रुपयांनी दिली का? काय नाव आहे आपलं? लक्ष्मण जोरवर. कुठून आलेत आपण? मुताळण्यावरून. मुताळण्यावरून हे आले आणि यांनी फरशी आणली दोनशे रुपयाला मा- दिलेली यांनी.
कोण रे आता?
आज अं, काय अद्रक काय दिले?
आज पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये दिले. कुठून आले आपण? आंबडवरून.
आंबड आंबड आकुडे.
अं, काय नाव आहे आपलं?
दीपक रामारे बोर.
तर मित्रांनो आज अद्रक पस्तीस रुपये किलो दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
नव्याने खरेदी केलेली आहे तीन पिशव्या. हा, ती नका वस्तू तिने करेली.
आज मित्रांनो हा वाल गेलेला आहे तीनशे रुपये आणि हा अडीचशे रुपये दहा किलोला. आज अं, बघू शकता मित्रांनो, आज तुम्ही दोन ट्रॅक्टर आणि दोन टेलर एवढे आज अं, इथं कोबी आले आणि त्यानंतर तिकडं पण एक अं, टेलर कोबी आलेला आहे आणि एक दोन पिकअप पण आलेले. अं, कधी आले मित्रा तू?
सात वाजता.
सात वाजता. सात वाजता आलेलं का? आत्ताच आलेला आहे. अजून काय दिले की नाही?
नाही दिले.
काय जाते?
मागतीच नाही, सत्तर ऐंशी रुपये सांगितले पण.
सत्तर ऐंशी सांगितले का?
हा.
काय किती गड्डे?
पंधरा सोळा गड्डे.
पंधरा सोळा गड्डे का? का कुठून आलाय तू?
माळीजापूर.
माळीजापूरून. काय नाव आहे?
मंडलिक सुमित सुखदेव.
मंडलिक सुमित सुखदेव.
सुमित सुखदेव.
तर मित्रांनो, यांनी आज ट्रॅक्टरवर आणलेला आणि खूप बघू शकता, एकदम हिरवागार आहे. आता यांची गाडी आताच नुकतीच आलेली आहे. तर किती जाळ्या आणल्या आहेत? हो हो,
आम्ही साठ जाळी आणलेली.
साठ जाळी आणली का? अं, किती विकल्या?
आमचे दहा एक बॅगे गेल्या.
आणि दहा एक बॅग गेले. काय भाव काढला आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये काढला का? आणि कुठून आलाय?
औरंगपूरवरून.
औरंगपूरवरून. न- नाव काय आपलं?
मच्छिंद्र. झाली यांची सुरुवात.
मच्छिंद्र गंभीर यांनी आज औरंगपूरवरून माल आणलाय. तर मित्रांनो, आता बटाटे भरपूर आलेले आणि शेपू पण आहे. शेपूची जोडी एकदम हिरवीगार आहे मित्रांनो, बघू शकता. आज सकाळी सकाळी आलेली मार्केटमध्ये. अं, कुठून आले शेपू? अं, कुठून आली शेपू? अकोल्यावरून. अं, काय जोडी सांगितली?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. काय मागू राहिले आता सध्या?
सात रुपये.
सात रुपये मागू राहिले का? तर मित्रांनो बघू शकता, एवढी भारी जोडी आहे, आज सात रुपयाला मागू राहिले आणि पंधरा रुपये मागू राहिले शेतकरी. काय नाव आहे आपलं? नाव काय? शंकर काय?
संकेत शेंडगे.
संकेत शंकर यांनी आणलेली आहे.
इकडे करतो.
मिरची पाहू शकता, ही मिरची आहे आणि ही मिरची आज पंचेचाळीस पन्नास रुपये चालू आहे आणि घेवडा आज तीनशे रुपये चालू आहे. वांग आहे, वांग आज काय घेतलं भाऊ?
तीनशे रुपये.
आज वांग तीनशे रुपये. कोबी चाळीस तीस चाळीस पन्नास रुपये. टोमॅटो दोनशे रुपये आज. अं, बटाटा तीनशे रुपये. किती किलो असेल हा बटाटा?
बटाटा एकवीस किलो.
एकवीस एकवीस वीस किलो तीनशे रुपये ना? तीनशे रुपये. कांदा काय घेतला भाऊ? कांदा सहाशे रुपये वीस किलो. अं, आणि शेवगा?
शेवगा चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. कोबी हे आपलेच आहे मित्रांनो, बघू शकता. आणि कोबी दिलेले आपण अं, पन्नास रुपये बॅगने दिलेले आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने. आणि आज आहे ना गाड्या हे भरायचं काम चालू आहे, पण अं, आज कोबी आवक एवढी झाली कोबीची का कोबी खपाना. आता क- तुम्ही बघू शकता, हा कोबीचा ट्रॅक्टर चाललाय. आता कोबी खपानाचा अर्धा अर्धा ट्रॅक्टर खपू राहिलाय. आज कोबी आणि बटाटाचा डू झालेला आहे. लिंबू बघू शकता, लिंबू साठ पंचावन्न रुपये किलो चालू आहे सध्या.
मित्रांनो, बघू शकता आता हा अं, कोबीचा ट्रॅक्टर आहे आणि आता हा निम्मा चाललेला आहे आता घरी. अजून काय काय किती कोबी राहिला आणि किती बटाटा राहिला बघूया आपण. तुम्ही बघू शकता अजून हा टेलर अजून अं, बाकी आहे. अजून बघू शकता एवढा शिल्लक बाकी आहे. आणि बटाटे बघू शकता, जिकडं तिकडं बटाट्याचे बटाटे भरपूर आहे आज. आणि बटाटे आणि कोबी भरपूर आहेत. कोबी तसंच राहिलं, बटाटे पण तसेच राहिलेले आज.